नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. नागपुरात मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या विरोधात सुरू असलेल्या साखळी उपोषणस्थळी मंत्री अतुल सावे यांनी भेट देऊन आंदोलकांशी चर्चा केली. ओबीसींच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही, असे आश्वासन त्यांनी दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. बबनराव तायवाडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू होते. ओबीसींच्या सर्व 12 मागण्या पूर्ण करत आहोत, असे सावे यांनी जाहीर केले. हैदराबाद गॅझेटमुळे ओबीसींच्या हक्कांवर कोणताही परिणाम होणार नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आझाद मैदानावर उपोषण केले होते. त्यांच्या काही मागण्या सरकारने मान्य केल्यानंतर त्यांनी उपोषण मागे घेतले. यामध्ये हैदराबाद गॅझेट लागू करून मराठा समाजाला ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र या निर्णयामुळे ओबीसी समाजामध्ये तीव्र नाराजी पसरली. अनेक ठिकाणी ओबीसी संघटनांनी शासन निर्णयाची होळी करून निषेध व्यक्त केला आणि मोर्चे काढले. याच पार्श्वभूमीवर नागपुरात साखळी उपोषणाला सुरुवात झाली. आंदोलकांनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यास तीव्र विरोध दर्शवला आहे. यासोबतच त्यांनी ओबीसी समाजाच्या हक्कांसाठी एकूण 12 मागण्या सरकारसमोर ठेवल्या होत्या. मंत्री अतुल सावे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की या 12 मागण्या सरकारने पूर्ण केल्या आहेत. तसेच हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीमुळे ओबीसींच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी त्यांनी व्यवसाय करणाऱ्या ओबीसी समाजातील व्यक्तींसाठी व्याज परतावा योजना आणण्याची घोषणाही केली. दरम्यान ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणासंदर्भातील शासन निर्णयाविरोधात कायदेशीर लढाई लढण्याचे संकेत दिले आहे. आवश्यकता पडल्यास आम्ही न्यायालयात जाऊ, असे भुजबळ यांनी यापूर्वी म्हटले होते. ओबीसी समाज या मुद्द्यावर आक्रमक झालेला दिसत आहे. आता अतुल सावे यांच्या आश्वासनानंतर आंदोलक पुढे कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नागपुरातील साखळी उपोषणाने ओबीसी समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडली आहे. अतुल सावे यांनी दिलेल्या आश्वासनामुळे आंदोलकांचा रोष काही प्रमाणात शांत होण्याची शक्यता आहे. मात्र मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा अद्यापही संवेदनशील आहे. सरकार आणि आंदोलक यांच्यातील पुढील चर्चा आणि निर्णय या प्रकरणाला नवी दिशा देऊ शकतात.